hingoli जिल्ह्यामध्ये मागील 4 दिवसांपासून पावसानं थैमान घातलेलं आहे. सातत्यानं जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे शेतातील पिकांना अतोनात नुकसान झालेलं आहे. hingoli जिल्ह्यामधल्या vasmat आणि aundha nagnath तालुक्यातील शेतीला या पावसाचा सर्वाधिक फटका बसलाय. प्रामुख्यानं soybean, कापूस, हळद, Tur या पिकांचं नुकसान झालंय. potakhurd या गावाच्या शेत शिवारामध्ये पुराचं पाणी शेतातून गेल्यामुळे Soybean चं पीक पूर्णतः वाहून गेलंय आणि या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी madhav diske यांनी.
hingoli जिल्ह्यामध्ये मागील 4 दिवसापासून पावसाने जे थैमान घातलेलं आहे आणि याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान शेतातील पिकांचं झालेलं आहे. मी सध्या उभा आहे पोटा या गावाच्या शेत शिवारामध्ये. पांडुरंग कदम यांची ही शेती आहे. पुराचं पाणी पूर्णपणे शेतामध्ये शिरलं होतं. शेतातलं पूर्ण soybean खरडून गेलेलं आहे. अगदी Soybean च्या झाडांच्या मुळ्या उघड्या पडल्या तर शेतामध्ये असलेली संपूर्ण जी जमीन आहे, उपजाऊ जमीन, सुपीक जमीन पूर्णपणे त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेलेली आहे. शेतीच्या पिकांचं जे नुकसान झाले ते नुकसान भरपाई मिळेल कदाचित, परंतु हे जे पीक माती वाहून गेली आहे, जी उपजाऊ माती होती, ज्या मातीच्या भरोश्यावर शेतकरी उत्पन्न चांगले घेत असतात, ती पूर्णपणे माती सुद्धा वाहून गेलेली आहे. जिल्ह्याभरातील vasmat, aundha nagnath या तालुक्यामध्ये सर्वाधिक या पावसाचा तडका बसल्याची माहिती आहे. त्यामध्ये हजारो हेक्टर शेतजमीन आताही पाण्याखाली आहे. मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झाले आहे. त्यामध्ये soybean, कापूस, हळद, Tur या पिकांना सर्वाधिक फटका बसला आहे. हजारो हेक्टरवरील पिकांचं नुकसान झाल्यामुळे बळीराजा चिंतेत सापडलेला आहे. कारण soybean, कापूस हे पिकं आता हाती येत होते, परंतु कालच्या पावसामुळे हे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. Madhav Dipke, ABP Majha, Pota, Hingoli.